नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता ही ओवी घरामध्ये अभ्यास करत असते. त्याचवेळेस आता ही ऐश्वर्या ओवीच्या पाठीमागे जाऊन लपते आणि एक समोर बॉल फेकते. आता तेवढ्यामध्ये ओवीचं लक्ष त्या बॉलकडे जातं. ओवी लगेच तो बॉल आणण्यासाठी जाते. इकडे आता ही ऐश्वर्या लगेच ह्या ओवीची जी कंपास बॉक्स पेटी असते ती घेते आणि लपून ठेवते. तेवढ्यामध्ये आता ओवीला आपल्या जागेवर येऊन बसल्यावर त्या कंपास पेटीची आठवण येते. तर आता ही ओवी इकडे तिकडे खूप काही ती कंपास पेटी शोधू लागते. त्यावेळेस आता ओवी ही आपल्या आईला आवाज देते आणि बोलते की आई, अगं माझी कंपास पेटी नाही सापडते, कुठे हरवली, आत्ता इथे होती. तेवढ्यामध्ये आता इकडे ही जानकी किचनमध्ये स्वयंपाक बनवत असते. आता ही जानकी लगेच ओवीला काय गं ओवी बाळा असे आवाज देऊन बोलते. त्यावर आता इकडे ही ओवी बोलते की आई, माझी कंपास पेटी हरवली. त्यानंतर आता इकडे ही जानकी आता स्वयंपाक बनवत असते. जानकी लगेच आता या ओवीकडे येते आणि बोलते की काय गं, तुला शुल्लक शुल्लक गोष्टींना आता आई लागते का, कुठे ठेवली तू ती कंपास पेटी, असे म्हणत आता ओवी लगेच आता या जानकीला सांगते की आई, मी इथेच ठेवली होती. त्यानंतर आता जानकी या ओवीच्या स्कूल बॅगमध्ये ती कंपास पेटी शोधू लागते. तर इकडे जानकी बोलते की अगं ओवी बाळा, मला स्वयंपाक बनवायचा आहे, नंतर मी तुला तुझी कंपास पेटी शोधून नक्की देईल. आता इकडे ही ओवी बोलते की अगं आई, माझा जर होमवर्क झाला नाही तर मला मॅडम मारतील, त्यामुळे मला होमवर्क तर करावाच लागेल, दे ना माझी कंपास पेटी शोधून. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की ऐश्वर्या ही दूरवरून ओवीची आणि जानकीची मजा बघत असते. इकडे आता जानकी रूममध्ये जाते. ऐश्वर्या बोलते की आता तर पहिलीच विकेट घेतली, आता दुसऱ्या विकेटकडे जाऊयात. आता एक रोप घेऊन या गुलाबकडे येते आणि गुलाबला बोलते की गुलाब दादा, मला हे रोप लावायचं आहे रे, कुठे लावूच रे हे रोप, असे पण आता ही ऐश्वर्या गुलाबला विचारते. गुलाब बोलतो की लावा वहिनी, कुठे लावायचं तिथे तुम्हाला. ह्या ऐश्वर्याचे हात पूर्णपणे चिखलाने माखलेले असतात. तर आता इकडे ही ऐश्वर्या गुलाबला बोलते की गुलाब दादा, अहो जानकी वहिनींनी वालाचं धिरडं बनवलेलं आहे, त्यामध्ये मी मीठ टाकायचंच विसरले, माझे तर हात असे चिखलाने माखलेले आहेत, तुम्ही एक काम करा, तुम्ही त्यामध्ये मीठ टाकता का, असे पण आता ही ऐश्वर्या गुलाबला बोलते. त्यानंतर आता इकडे गुलाबदादा बोलतो की हो जातो वहिनी मी आणि टाकतो थोडंसं मीठ. आता ही ऐश्वर्या तसेच माखलेली चिखलाचे हात घेऊन इकडे सारंगच्या रूममध्ये येते. सारंग इकडे तयार होत असतो. त्यानंतर आता ही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते की आता तिसरी विकेट पण पूर्ण होणार आहे. त्यानंतर आता सारंग आता साहेब येणार म्हणून छान तयार झालेला असतो. त्याचवेळी सारंग आता ऐश्वर्याला विचारतो की कसा दिसतोस ग मी. त्यावेळेस आता ही ऐश्वर्या बोलते की अहो तुम्ही तर खूपच सुंदर दिसताय. त्यावर आता सारंग खूपच खुश होतो. आता इकडे ऐश्वर्या बोलते की अहो तुम्हाला झाडे खूप आवडतात ना, त्यामुळे मी आपल्या बागेमध्ये थोडीशी झाडे लावली आणि त्यामुळे माझे हात असे माखले गेले. त्यावेळेस आता ही ऐश्वर्याच्या गालाला थोडीशी खाज येते, तर ऐश्वर्या तसंच खाजू लागते. तेवढ्यामध्ये थोडीशी माती ऐश्वर्याच्या गालाला लागते. आता सारंग हसू लागतो. त्यावर आता ऐश्वर्या बोलते की तुम्हाला हसायला काय झालं, त्यात काय एवढं वाईट आहे, तुम्ही पुसा ना माझ्या गालाची लागलेली माती, असे पण ऐश्वर्या या सारंगला बोलते. सारंग खिशामधून रुमाल काढतो आणि त्या ऐश्वर्याच्या गालाला जी माती लागलेली असते ती पुसतो. त्यानंतर आता ही ऐश्वर्या बोलते की माझं अजून एक काम होतं सारंग तुमच्याकडे.
जानकी वहिनींनी मला किचनमध्ये जी काही भाजी शिजत आहे त्यामध्ये थोडंसं मीठ घालण्यासाठी सांगितलेलं आहे, तेवढं प्लीज तुम्ही करता का हो, असे पण आता ऐश्वर्या सारंगला बोलते. तर सारंग बोलतो की अहो करतो ना मी, किती एक चमचा मीठ टाकायचं का त्या भाजीमध्ये? तर आता ऐश्वर्या हो असं बोलते. आता सारंग किचनमध्ये जाणार तेवढ्यामध्ये आता ह्या ऐश्वर्याच्या गालाला पुन्हा माती लागलेली सारंगला दिसते. सारंग पुन्हा हसू लागतो. सारंग बोलतो की अहो पुन्हा तुमच्या चेहऱ्याला माती लागली. आता सारंग हा खिशातून रुमाल काढतो. तर आता ही ऐश्वर्या बोलते की द्या माझ्याकडे, मीच पुसते. त्यानंतर आता ऐश्वर्या ती थोडीशी कपाळाला लागलेली माती पुसते. नंतर आता इकडे ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते की काय गं ऐश्वर्या, अगं तू एवढी वाईट आहेस का? तू त्या जानकीने बनवलेल्या भाजीचा पूर्णपणे सत्यानाशच करून टाकला गं, एवढी कशी वाईट गं ऐश्वर्या तू, असे पण ही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे आता ऐश्वर्याने ह्या ओवीची कंपास बॉक्स आता ह्या गणपती बाप्पाच्या जवळ ठेवलेली असते, तेव्हा ओवीला ती कंपास बॉक्स मिळते. आता ही कंपास बॉक्स मिळताच ओवी मोठमोठ्याने आपल्या आईला आवाज देते आणि बोलते की आई माझी कंपास बॉक्स मिळाली, आई तू पटकन खाली ये. बघायला मिळतं की आता ही जानकी या आपल्या ओवीकडे येते आणि बोलते की अगं बाळा मी किती वेळचे ती कंपास शोधते वर. त्यानंतर आता इकडे ही जानकी आता बोलते की घे पटकन अभ्यास करून, सध्या तू फार विसरायला पण लागली आई, तुझी अजून एक शिकवणी घ्यावी लागेल. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता ही जानकी किचनमध्ये येते आणि ज्या भाजीमध्ये मीठ टाकायचं विसरलेली असते आता ह्या भाजीमध्ये ही जानकी एक मोठा चमचा मीठ टाकते आणि ती भाजी पूर्णपणे मिक्स करून घेते. त्यानंतर आता जानकी मीठ टाकल्यानंतर थोडीशी चव घेऊन बघते, परंतु ती भाजी चांगलीच खारट लागते. आता जानकी बोलते की मी तर आता एकदम प्रमाणामध्ये मीठ टाकलं, एवढी कशी खारट भाजी लागते मग, असे पण आता ही जानकी आपल्या तेवढ्यामध्ये आता ह्या जानकीच्या लक्षात येतं की हे काम सर्व काही ऐश्वर्याचंच असणार आहे. आता जानकी ही मोठमोठ्याने ऐश्वर्याला आवाज देते. जानकी ह्या ऐश्वर्याला विचारते की तू ह्या भाजीमध्ये एवढं मीठ कशासाठी टाकलं, तुझाच डाव आहे हा, कारण मी तुला चांगलीच ओळखते, असे पण आता ही ऐश्वर्याला ही जानकी बोलते. तर जानकीला ऐश्वर्या बोलते की अहो वहिनी तुमची शपथ मी किचनमध्ये आले सुद्धा नाही. तेवढ्यामध्ये आता गुलाब तिथे कढीपत्त्याची पाने घेऊन येतो आणि बोलतो की धरा वहिनी. त्यानंतर आता ही ऐश्वर्या तिथे जवळच उभी असते. आता गुलाब ह्या जानकीला बोलतो की वहिनी आपला रस्सा कसा झाला, कारण रश्श्यामध्ये मीठ मी टाकलं एक चमचा. त्यानंतर आता जानकी बोलते की गुलाब तू पण मीठ टाकलं का ह्या भाजीमध्ये, तर गुलाब हो असं बोलतो. तेवढ्यामध्ये आता सारंग तिथे येतो. सारंग लगेच या जानकीला बोलतो की वहिनी आपलं धिरडं बघा अगदी कसं झक्काच बनणार, कारण मी पण एक चमचा मीठ त्यामध्ये घातलं असल्याचं सारंग या जानकीला बोलतो. आता एकीकडून गुलाब बोलतो की मी पण एक चमचा मीठ टाकलं, इकडे सारंग पण बोलतो की मी पण एक चमचा मीठ टाकलं. आता हे सर्व ऐकून तर जानकीला खूप मोठा धक्का बसतो. जानकी या दोघांकडे बघू लागते. जवळ ऐश्वर्या उभी असते. जानकी या सारंगला सांगते की अहो सर्वांनी आपण थोडं थोडं त्यामध्ये मीठ घातलं आहे, इतकं काही खारं झालेलं आहे ते धिरडं खातासुद्धा येणार नाहीये, असे पण आता जानकी लगेच बोलते. त्यावर आता ऐश्वर्या लगेच बोलते की अवघडच झालं, असे म्हणत आता ही जानकी लगेच ऐश्वर्याकडे बघते.
तेवढ्यामध्ये आता हा सर्व ऐश्वर्याचा डाव आहे हा जानकीनं ओळखलेला असतो. आता ही ऐश्वर्या बोलते की काय करायचं वहिनी, आता आता तर पाहुणे येणार आहे, मग आता काय करणार, असा प्रश्न आता ही ऐश्वर्या ही जानकीसमोर उभा करते. इकडे असं बघायला मिळतं की आता तेवढ्यामध्ये साहेब जे जेवणासाठी येणार असतात ते येतात आणि आता हा ऋषिकेश त्यांना घरामध्ये घेऊन येतो. घरामध्ये कर्णिक साहेब आलेले असतात. ते बोलतात की मला तर खूप भूक लागलेली आहे, परंतु अगोदर मी गणपती बाप्पाचं दर्शन घेणार आणि त्यानंतर मग जेवणावर बेत मारणार. आता हे सर्व बोलणं जानकी आणि ऐश्वर्या सर्व काही ऐकतात. त्यानंतर ऋषिकेश ठीक आहे असे बोलतो. पुढे असं बघायला मिळतं की आता सारंग आता पाहुण्यांसमोर येतो आणि या पाहुण्यांना नमस्कार करतो. त्यानंतर ऋषिकेश या सारंगची त्या साहेबांशी ओळख करून देतो. इकडे आता ही जानकी या ऐश्वर्याला पाहुण्यांना पाणी देण्यासाठी सांगते, तर ऐश्वर्या त्या पाहुण्यांना पाणी घेऊन जाते. इकडे थोडीशी जानकी टेन्शनमध्येच येते. जानकी तिथे येते तर आता ऋषिकेश ह्या जानकीची ही माझी बायको जानकी अशी ओळख या कर्णिक साहेबांना करून देतात. त्यानंतर आता इकडे ओवी पण येऊन उभी राहते. आता ऋषिकेश बोलतो की ही माझी मुलगी ओवी. त्यानंतर जानकी या साहेबांना नमस्कार केल्यानंतर जानकी या ओवीला नमस्कार करण्यासाठी सांगते. आता ओवी त्या पाहुण्यांना नमस्कार करते. तेव्हा आता हे पाहुणे सर्वांना बघत असतात. कर्णिक साहेब या सारंगला बोलतात की तुमच्याबद्दल मी ऋषिकेश साहेबांकडून सर्व काही ऐकलं आहे. तुमची मागच्या वेळेस ज्यावेळेस मीटिंग होती त्यावेळेस तुमचा ॲक्सिडेंट झाला होता, तुमची तब्येत आता बरी आहे का, असे पण हे साहेब या सारंगला विचारतात. तर सारंग हो असं बोलतो. तेवढ्यामध्ये आता ह्या सारंगच्या लक्षामध्ये ऐश्वर्याचं बोलणं येतं, कारण आता या ऐश्वर्याने सारंगला ह्या कर्णिक साहेबांशी जास्त बोलण्यासाठी सांगितलेलं असतं. आता सारंग लगेच कर्णिक साहेबांच्या जवळ येऊन बसतो आणि बोलतो की हे बघा साहेब, मागच्या वेळेस माझी तब्येत बरी नव्हती त्यामुळेच मी कॉन्फरन्सला नव्हतो, परंतु आता इथून पुढे मी सर्व काही कॉन्फरन्स मिस करणार आहे असे पण आता हा सारंग या साहेबांना सांगत असतो. सर्व हे ऐश्वर्या बघत असते, जानकी ऋषिकेश बघत असतो. त्यानंतर आता हे कर्णिक साहेब जे बंगल्याचं डेकोरेशन असतं ते गणपती बाप्पाच्या पाठीमागचं डेकोरेशन या साहेबांना खूप आवडतं. त्यानंतर ते साहेब बोलतात की खरोखर तुम्ही गणपती बाप्पाला खूप छान मस्त आशीर्वाद बंगल्याचं डेकोरेशन जे केलेलं आहे ते मला खूप आवडलं. त्यानंतर आता ऋषिकेश बोलतो की आमच्या जानकी मॅडमचं प्लॅन आहे तो, असे पण आता ऋषिकेश या कर्णिक साहेबांना सांगतो. त्यानंतर मित्रांनो पुढे असं बघायला मिळतं की आता जानकीने तिघांसाठी छान ताटे बनवलेली असतात. अशी जेवणाची छान ताटं बघून आता ऐश्वर्याचा तर खूप जळफळाट होतो. आता यावेळेस इकडे सारंग, ऋषिकेश आणि कर्णिक साहेब जेवण करण्यासाठी बसतात. आता तिन्ही चौरंगावर तिघांची ताट मांडलेली असतात. त्यानंतर आता ऋषिकेश त्या ताटांकडे बघतो आणि जानकीला बोलतो की जानकी, तू वालाचं धिरडं का नाही वाढलं गं? आता ही जानकी बोलते की अहो वाढते वाढते. त्यानंतर आता जानकी या वालाचं धिरडं रूममधून घेऊन येते. इकडे आता हे कर्णिक साहेब बोलतात की अहो मला तर वालाचं धिरडं खूप आवडतं, आज तर काय गणपती बाप्पाच पावले म्हणावं की काय, येऊ द्या येऊ द्या वहिनी पटकन मला अजूनही, असे पण आता हे कर्णिक साहेब या जानकीला बोलतात. सारंग तर आता जानकीकडे बघत राहतो. तर पुढे असं बघायला मिळतं की आता ही ऐश्वर्या या कर्णिक साहेबांना बोलते की सर करा सुरुवात, कारण आज जो काही स्वयंपाक बनवलेला आहे तो आमच्या जानकी मॅडमने बनवलेला आहे, त्या खूप स्वयंपाकाच्या बाबतीमध्ये सुगरण आहेत, असे पण ऐश्वर्या ही या जानकीकडे बघत या कर्णिक साहेबांना सांगते.
कर्णिक साहेब आता ते धिरडं खातात आणि या जानकीला बोलतात की खरोखर वहिनी, अहो हे वालाचं धिरडं तर अगदी अप्रतिम झालेलं आहे. माझी आजीसुद्धा अगदी असं वालाचं धिरडं अप्रतिम बनवायची आणि तुम्हीसुद्धा अगदी त्याच पद्धतीने हे धिरडं बनवलेलं आहे. खूप झक्कास झालं आहे वहिनीवर. ते कर्णिक साहेब या जानकीला सर्वांसमोर बोलतात. ते ऐकून आता ऐश्वर्या तर खूप जळफळाट होऊन या जानकीकडे बघत राहते. आता तेवढ्यामध्ये सारंगसुद्धा त्या धिरड्याचा एक घास खातो तर खरोखर ते धिरडं खूप अप्रतिम झालेलं असतं. ऋषिकेश खूप खुश होऊन जानकीकडे बघतो. आता हे कर्णिक साहेब बोलतात की ओ वहिनी, अजून वाढा ना. तर आता इकडे जानकी पुन्हा या साहेबांना ते धिरडं अजून वाढू लागते. कर्णिक साहेब ह्या ऋषिकेश आणि या सारंगला सांगतात की खरोखर तुम्ही दोघे खूप लकीवान आहेत, कारण तुमच्या घरी अशी अन्नपूर्णा मॅडम आहे त्यामुळे. असे पण आता हे कर्णिक साहेब या जानकीचं खूप कौतुक या ऐश्वर्यासमोर करतात तर ऐश्वर्याचा खूप जळफळाट होत असतो. ऐश्वर्या खूप रागाने या जानकीकडे बघत राहते. आता इकडे ही ऐश्वर्या किचनमध्ये येते आणि जे काही धिरडं झाकून ठेवलेलं असतं ते उघडून बघते आणि बोलते की हे तर तसंच आहे, यामध्ये काय केलं एवढं ह्या जानकीने एवढा बदल झाला आणि इतकं क्लिअर ते धिरडं झालं. त्यानंतर आता ऐश्वर्या तिथे असताना जानकी तिथे येते आणि जानकी बोलते की बघितलं ना किती कॉन्फिडन्स आहे तुला तो, परंतु थोडाफार कॉन्फिडन्स असायला हवा, इतका ओव्हर पण कॉन्फिडन्स नसावा, कारण काही खेळाडूंना असं वाटतं की आम्ही नक्की जिंकणार, परंतु एखाद्या वेळेस समोरचा एखादा खेळाडू पक्का हरू शकतो हे पण लक्षामध्ये ठेवायचं वेळेवर, असे पण आता ही जानकी ह्या ऐश्वर्याला सांगते. पुढे असं बघायला मिळतं की आता ज्यावेळेस ह्या जानकीने गुलाबला सांगितलेलं असतं की ज्यावेळेस भाजीमध्ये मीठ जास्त होतं त्यावेळेस थोडेसे कणकीचे गोळे छोटे छोटे करून त्या भाजीमध्ये टाकायचे, ॲटोमॅटिकली खारटपणा कमी होतो किंवा कुणी कुणी बटाटा पण कापून टाकतात त्यामध्ये, तरी पण खारटपणा कमी होतो. असे पण आता जानकीने या धिरड्यामध्ये छोटे छोटे कणकेचे तुकडे करून टाकलेले असतात, त्यामुळे त्या धिरड्याची खारटपणाची चव जी असते ती कमी झालेली असते. आणि हे सर्व आता जानकी ही ऐश्वर्याला सांगते की तुला माझ्या आयुष्यामध्ये जी काही संसाराची सुखी गोडी आहे ना ती फक्त खारटपणा करून कमी करायची आहे, एवढंच माझ्या लक्षामध्ये तुला चांगलंच माहीत आहे, असे पण आता जानकी या ऐश्वर्याला बोलते. जानकी या ऐश्वर्याला बोलते की तू माझ्या आनंदाच्या ह्या आयुष्यामध्ये किंवा संसारामध्ये कितीही मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न केला तरीही जानकी तिचं आयुष्य खारटपणाने जगून देणार नाही, तुला मी कधीच सक्सेस होऊन देणार नाही, असे पण आता जानकी या ऐश्वर्याला चांगलंच धमकावते. पुढे असं बघायला मिळतं की आता उद्याच्या भागामध्ये सयाजीराव इकडे ह्या रणदिवेंच्या घरी येतात आणि आता ह्या ऋषिकेश व जानकीला सांगतात की अहो आमच्या शेजारचा मुलगा किडनॅप झालेला आहे, कोणीतरी त्या मुलाला धरून नेलेलं आहे, असे पण सयाजीराव ऋषिकेश आणि या जानकीला सांगतात. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता घरामध्ये ओवी नसते. ओवी नसलेली बघून आता ही जानकी खूप मोठमोठ्याने ऐश्वर्याला आवाज देते आणि बोलते की तू माझ्या मुलीला किडनॅप का केलं. त्यावर आता इकडे ही जानकी ह्या ऐश्वर्यावर मारण्यासाठी हात वर उचलते तर आता तेवढ्यामध्ये सुमित्रा तिथे येते. सुमित्रा बोलते की अगं त्या ऐश्वर्याने तुझ्या मुलीची गुंडांच्या तावडीतून सुटका केली आणि तू आज तिच्यावर हात उघरायला निघाली का, असे पण सुमित्रा या जानकीला बोलते. त्यानंतर आता सुमित्रा तेथून जाते. इकडे आता ही जानकी ऐश्वर्यासमोर येते आणि ऐश्वर्याला बोलते की तू जर माझ्या आयुष्याचा खेळ खंडोबा करायला निघालीस ना, तुझ्या आयुष्याचा खेळ खंडोबा करायला एक क्षणही लागणार नाही हे लक्षामध्ये असू दे, असे पण जानकी या ऐश्वर्याला चांगलंच धमकावते. तर मित्रांनो, आता पुढे काय काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.